पत्रकार मोतीपवळे व पत्रकार कोतवाल यांना जीवन गौरवने सन्मानित. उदगीर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सोहळ्याचे आयोजन. उदगीर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंगळवारी सत्कार मूर्ती ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक यशवंतचे संपादक बी व्ही मोतीपवळे व दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार रमेश कोतवाल यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
की ग्रामीण भागामध्ये त्यातही पत्रकारितेमध्ये पत्रकारितेचा त्यातही मराठी पत्रकारितेचा इतिहास हा खूप छान आहे. मराठी पत्रकारिता ही देशातल्या एकूण पत्रकारितेची आदर्श पत्रकारिता म्हणून ओळखली गेली. ती का ओळखली गेली? मराठी पत्रकारितेचं वैशिष्ट्य काय होतं हे जर सांगायचं झालं तर मराठी पत्रकारितेने अगदी स्वातंत्र्यपूर्व काळातल्या आणि स्वातंत्र्यानंतरच्या पत्रकारितेने आदर्श अशी पत्रकारिता भारतातल्या सगळ्या पत्रकारांना शिकवली. त्याचं नेतृत्व कोणी केलं तर लोकमान्य टिळकांपासून ते अलीकडच्या तळवलकरांपर्यंत, गोविंद तळवलकरांपर्यंत याची आपल्याला खूप मोठी यादी देता येऊ शकते.
उदगीर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने उदगीर येथील शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित जीवन गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पत्रकार विनायक चाकुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय माहिती अधिकारी यशवंत भंडारे, प्राचार्य विनायक जाधव, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंग घोणे, हसरगुंडे व सुनील हवा आदींची प्रमुख उपस्थिती होती.
या ठिकाणी जीवन गौरव हा पुरस्कार मला प्रदान करण्यात आला, त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्यातर्फे या यजमानांचं तथा उदगीर तालुका पत्रकार संघाचं मी ऋण व्यक्त करतो, कारण मला हा मिळालेला माझ्या जीवनातला पहिला पुरस्कार आहे. लोकमतने यापूर्वी मला आणि व्ही एस कुलकर्णीला दशक महोत्सव, सिल्वर जुबली, तीन दशक झाले असे अनेक वेळा, कारण लोकमतचा संस्थापक वार्ताहर या नात्यानं अनेक वेळा माझ्या परिवारामध्ये सत्कार झाला, पण परिवाराच्या बाहेर किंवा परिवाराच्या बाहेर हा माझा पहिला सत्कार सन्मान आहे. आणि तोही माझ्या जुन्या म्हणजे अजून आमची उदगीरची नाव तुटलेली नाही, जोपर्यंत जिल्हा होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्तही बसणार नाही. तर या कर्मभूमीमध्ये माझा सत्कार होतो हे मी माझं भाग्य समजतो.
यावेळी जीवनगौरव सोहळ्यासाठी माजी आमदार धर्माजी सोनकवडे, माजी आमदार शिवराज तोंडचिरकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष नागनाथ निडवदे, सनाउल्ला खान आदींची उपस्थिती होती. तर यावेळी देवणी उदगीर तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते सेवानिवृत्त झाले. आज त्यांचे वय बासष्ट वर्षे आहे. गेल्या चाळीस वर्षापासून ते पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत आले आहेत. महाराष्ट्राचा मानबिंदू म्हणून ओळखला जाणाऱ्या दैनिक लोकमतच्या स्थापनेपासून ते आतापर्यंत वार्ताहर म्हणून काम करत आहेत. देवणी तालुका होण्यापूर्वी लोकमतसाठी ते उदगीरसाठीही काम केले आहे. त्यांनी लातूर जिल्हा पत्रकार संघ, उदगीर पत्रकार संघ यांच्या कार्यकारिणी वेगवेगळ्या पदावरती काम केले आहे. सध्या ते देवणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि देवणी नगरपंचायतीचे नगरसेवक पण म्हणून काम करत आहेत. देवणी तालुका पत्रकार संघाचं काम करत असताना.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.